नमस्कार, आपण पाहताय उस्मानाबाद लाईव्ह. उमरगा तालुक्यातील येणगूर येथील आठवीत शिकणाऱ्या एका चौदा वर्षाच्या मुलीवर काही नराधमांनी अत्याचार केला होता. या घटनेच्या निषेधार्थ आज येणगूर येथे रस्ता रोको करण्यात आला. उमरगा सोलापूर हा हमरस्ता जवळपास एक ते दीड तास रोखून ठेवण्यात आल्याने या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. पीडित मुलीला न्याय द्यावा तसेच आरोपीवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी हा रस्ता रोको करण्यात आला. या रस्ता रोको आंदोलनात कॅप्टन जोशी विद्यालयातील अनेक विद्यार्थिनींनी भाग घेतला होता.
येणेगूर येथील झालेली घटना निंदनीय आहे. मी सरपंच प्रतिनिधी या वतीने ह्या घटनेचा मी निषेध करत आहे आणि जी बी हे घटना झाली, जात पात धर्म न बघता जो कोणी दोषी असेल त्याला फास्ट कोर्ट चालवून त्या दोषीला जास्तीत जास्त सजा कशी होती आणि त्याला सजाचा हकदार तो फक्त एक त्याला फाशीची सजा आहे हीच भेटावी, हे ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालय येणेगूरच्या वतीनं आमची ही मागणी आहे आणि हे शासनाने याच्यावर प्रखर दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
ते संस्कृतीला काळीमा फासणारी घटना घडली असून पूर्ण राज्यभर आणि देशभर या निंदनीय कृत्याचा निषेध व्यक्त होत आहे. या लहान चिमुकलीवर ज्यांनी अत्याचार केला त्यांना कडक शासन व्हावं, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी असे येणेगूर नगरीतील जनतेची सर्वांची मागणी आहे. या ठिकाणी शाळा, महाविद्यालय, क्लासेस चालत असून या नॅशनल हायवेवरती गाव असल्यामुळं या ठिकाणी छेडाछेड करण्याचा प्रकार जास्त प्रमाणात चालू आहे. तरी पोलीस प्रशासनानं या बाबीची गंभीर दखल घेऊन पोलीस पोलीस बंदोबस्त लावला पाहिजे. ज्यावेळेस मुलीवर अत्याचार झाला, आम्ही जात पात न पाहता ज्यांनी अत्याचार केला आणि त्याच्यासमोर जी मुलं होती त्यांचाही आरोपी म्हणून पोलीस स्टेशनमध्ये त्यांचाही गुन्हा नोंद झाला पाहिजे, त्याकरिता हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. पोलीस यंत्रणेकडून वारंवार ज्या पद्धतीनं जे मूक मोर्चा झाला तेथील युवकांना पोलीस स्टेशनमधून दबाव टाकण्यात आलेला होता आणि आरोपी आज सांगतोय की माझ्याबरोबर दोन ते तीन माणसं मुलं त्या ठिकाणी होती, परंतु एकावरतीच गुन्हा दाखल पोलीस स्टेशननी केलेला आहे आणि ते दुसरे सोडवण्यासाठी आलेले आहेत असं अल्पवयीन मुलगी असल्यामुळे तिला सांगता आलं नाही आणि त्या मुलीला चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळं त्या आईचाही जबाब त्या ठिकाणी घेऊन त्या सर्व आरोपीला कडक शासन केलं पाहिजे, याकरिता तीव्र स्वरूपाचं आंदोलन याही पुढील काळात करण्यात येईल. अशा अनेक तक्रारी यापूर्वी या आरोपींनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेल्या आहेत, परंतु त्या दाबल्या गेलेल्या आहेत. पुन्हा एकदा त्याची कसून चौकशी करून एल सी बी मार्फत या पथकाची नेमणूक करून किंवा चौकशी देऊन पूर्णपणे न्याय मिळवून देण्याकरिता या आंदोलनाच्या वतीनं आम्ही आणखीन पुढे चालूनही सर्व गावातील मंडळी आणि युवक या मुलीला न्याय दिल्याशिवाय आणि त्या कुटुंबाला संरक्षण दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही मी या आंदोलनानिमित्त देत आहे.
एन टी व्ही न्यूज चॅनल सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की त्यांनी आता आज इथे येऊन या घटनेचा निषेधार्थ आज त्यांनी सर्व जगाला दाखवण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम या घटनेचा निषेध निषेध व्यक्त करतो, जेणेकरून या ज्या अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार घडलेला आहे, या, या, या अत्याचार घडल्याच्या निषेधार्थ या जो पोलीस तपास यंत्रणेकडे जो तपास आहे हा जलद गतीने व्हावा. जलद गतीने झाल्यानंतरच हा जो पीडित मुलगी आहे त्या तिला न्याय मिळेल. चार आरोपीपैकी फक्त हा एकच हा अल्पवयीन मुलगी आरोपी सिद्ध झालेला आहे. चार तीन आरोपी हे मोकाट फिरत आहेत, त्यांच्यावर सुद्धा पोस्को या कायद्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा गुन्हा उज्ज्वल निकम ॲडव्होकेट उज्ज्वल निकमकडे देण्यात यावा आणि हा फास्ट कोर्टामध्ये जाऊन याच्यावरती निकाल जल्दी लावा आणि त्या आरोपीवरती फाशीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला जिवंतपणे फाशी झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.